गोव्याच्या अर्पोरामधील नाईट क्लबमध्ये सिलेंडरचा स्फोट, 23 जणांचा मृत्यू. मृतांमध्ये 3 ते 4 कर्मचाऱ्यांसह क्लब कर्मचाऱ्यांचाही समावेश. घटनेची चौकशी करून दोषींवर कारवाई करणार, गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांची माहिती.
मुंबई पुणे दरम्यान धावणाऱ्या डेक्कन क्वीनसह 10 रेल्वे आज दिवसभरासाठी रद्द. लोणावळ्यातील रेल्वेच्या कामासाठी 16 तासांचा ब्लॉक असल्यानं गाड्या रद्द. Deccan Queen, Sinhagad, Pragati intercity express रद्द.
नागरी विमान वाहतूक मंत्रालयाकडून भारतातील प्रवासासाठी दर निश्चित. सगळ्या विमान कंपन्यांना ठरवून दिलेल्या किमतीचं तिकीट भाडं घ्यावं लागणार. 500 किलोमीटरपर्यंतच्या प्रवासासाठी 7,500 रुपये.
बांगलादेशकडून कांदा आयातीला परवानगी. कांदा उत्पादक शेतकरी आणि कांदा निर्यातदारांना दिलासा. आजपासून भारतातून बांगलादेशमध्ये कांदा निर्यात होणार. दिवसाला 15,000 क्विंटल कांदा निर्यातीला परवानगी.
उद्यापासून राज्याच्या हिवाळी अधिवेशनाला सुरुवात. आज संध्याकाळी महायुती सरकारकडून चहापान कार्यक्रमाचं आयोजन. विरोधक चहापानावर बहिष्कार टाकण्याची शक्यता.
वादानंतर शिंदे आणि रवींद्र चव्हाण एकाच व्यासपीठावर. एकनाथ शिंदे रवींद्र चव्हाणांमध्ये रंगल्या गप्पा. वादानंतर एकत्र दिसल्यानंतर चर्चा.
एक वाद शमतो न शमतो तोवर महायुतीमध्ये वादाची आणखी एक ठिणगी. एकनाथ शिंदेंनी उठाव केला म्हणूनच भाजप सत्तेत. शिंदेंच्या उठावामुळेच भाजपची ताकद वाढली, शंभूराज देसाई यांचं वक्तव्य.
धारावी बचाव आंदोलनाची आज इशारा जनसभा. मेघवाडी गणेशनगरमधील झोपडपट्टी तोडण्याचा पालिकेचा इशारा. प्रत्युत्तर म्हणून धारावीतील एकही झोपडी तोडू देणार नसल्याचा इशारा देण्यासाठी जनसभेचं आयोजन.
विषारी हवेनं मुंबईकरांचं आरोग्य बिघडलं. सर्दी खोकल्यानं चिमुकले बेजार. ओपीडी 30% वाढली. सकाळी थंडी, दुपारी ऊन आणि संध्याकाळी दूषित वातावरणामुळे मुंबईकर त्रस्त.
अहिल्यानगरच्या साकुरी गावातील डुकरांमध्ये आढळला आफ्रिकन स्वाईन फीवर. जिल्हा पशुवैद्यकीय पथकाची साकुरी गावात पाहणी. डुकरांची शास्त्रीय पद्धतीनं विल्हेवाट लावण्याची मोहीम सुरू.